सुरेश रोटे तुझ्या काय बापाची शाळा नाही की जर दोन दिवसामध्ये जर सुरेश रोटेला जर अटक झाली नाही तर या ठिकाणी जन आंदोलन करण्यात येईल. या बौद्ध समाजाच्या जर कोणी प्रिन्सिपाल जर झाले असेल तर आमच्या कांबळे मॅडम, आणि एवढं तुमच्या पोटामध्ये दुखतं आणि आज आमच्या मॅडमला तुम्ही एकटे बघून जर तुम्ही जर जातीवादावरून जर शिव्या जर देत असेल तर हा रिपब्लिकन पक्ष आणि हा बौद्ध समाज हे कधी खपून घेणार नाही.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सुरेश वामन रोटे यांना अटक करण्याची मागणी केली. अटक न केल्यास आंदोलन करू, शासनाला दिला इशारा. विद्याविकास मंडळ संचलित सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय वासिंद या शाळेच्या प्राचार्य मीना अशोक कांबळे यांना विद्याविकास मंडळाचे संचालक सुरेश वामन रोटे यांनी जातीवाचक शब्द वापरून अपमानित केले व शिवीगाळ केल्याप्रकरणी गुरुवारी वासिंद पोलीस ठाण्यात त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. परंतु चार दिवस झाले तरी त्यांना अटक न झाल्याने आज सकाळी अकरा वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या पदाधिकाऱ्यांनी प्राचार्य मीना अशोक कांबळे यांची भेट घेतली. त्यांना धीर देत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचा पूर्ण पाठिंबा असल्याचे जाहीर केले. आरोपी सुरेश वामन रोटे यांना अटक करा, नाहीतर आम्ही आंदोलन करू, असा इशारा देखील यावेळी शासनाला दिला आहे. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव बाळकृष्ण गायकवाड, ठाणे जिल्हा सहसचिव आत्माराम पगारे, ॲडव्होकेट महेंद्र जाधव तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. दिनांक अठरा एप्रिल रोजी या ठिकाणी सरस्वती विद्यालयाच्या प्राचार्या मीना अशोक कांबळे यांनी सुरेश वामन रोटे या विद्याविकास मंडळाच्या संचालकावरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. अठरा तारखेपासून आतापर्यंत आरोपी अटक केला नाही, काय सांगाल याबाबत?
प्रथमतः मी माझ्या नावाची ओळख करून देतो. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र प्रदेश सहसचिव आर पी आठवले गट. संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. दिनांक अठराला जो काही ह्या सरस्वती विद्यालयामध्ये जो काही प्रकार घडला, प्रथमतः मी त्या प्रकाराचा जाहीर निषेध करतो. सरस्वती विद्यालयामध्ये आदरणीय मीना कांबळे मॅडम ह्या प्रिन्सिपल आहेत आणि त्या प्रिन्सिपल असताना त्यांना ऑफिसमध्ये जाऊन सुरेश रोटे हे त्यांना जातीवाचक शिवीगाळ करतात, म्हणून मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि जर सुरेश रोटे यांना जर ह्या चोवीस तासात जर अटक नाही केली तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही इथं तीव्र आंदोलन छेडू. जोपर्यंत सुरेश रोटे यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागं घेणार नाही, अशी मी आपणाला ग्वाही देतो.
अठरा तारखेला जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आहे वासिंद पोलीस स्टेशनला, काय सांगाल याबाबत?
हा हा जो गुन्हा झालेला आहे हा रिसर गुन्हा आहे आणि आमच्या कांबळे मॅडम जे आहेत हे गेल्या दोन वर्षापासून इथे प्रिन्सिपल म्हणून काम करतात. त्यांच्या कारकिर्दीमध्ये या शाळेची विद्यार्थ्यांची भरभराट झालेली आहे. अनेक अशा सुविधा त्यांनी ह्या शाळेसाठी आणलेल्या आहेत आणि कमिटीमधला सर्वच कमिटीला मी दोष देत नाही, पण काही कमिटीमधले जे सदस्य लोक आहेत त्याच्यामध्ये सुरेश रोटेसारखे, हा जो सुरेश रोटे आहे यांनी जे मॅडमला जी जातीवादावरती शिवे दिल्या, तुम्ही खालच्या जातीचे आहे, तुम्ही आत्ताच्या आता राजीनामा द्या, तुम्ही इथून निघून जा. सुरेश रोटे तुझ्या काय बापाची शाळा नाही. तू जरी बोलतो की शाळा आमच्या बापाची, ही तुझ्या बापाची नाही, कारण मला चौवेचाळीस वर्ष झाले त्या वाशिंदमध्ये, मला पगारे म्हणतात, पगारे ह्या शाळेचा काना आणि कोपरा मला माहिती आहे. आणि आज आमच्या मॅडमला तुम्ही एकटे बघून जर तुम्ही जर जातीवादावरून जर शिव्या जर देत असेल तर हा रिपब्लिकन पक्ष आणि हा बौद्ध समाज हे कधी खपून घेणार नाही. आणि मी आज ह्या ठिकाणी मी पत्रकारांना मी एकच अशी ग्वाही देतो आणि मी इथं ऐलान करतो रिपब्लिकन पार्टीच्या वतीने की जर दोन दिवसामध्ये जर सुरेश रोटेला जर अटक झाली नाही तर या ठिकाणी जन आंदोलन करण्यात येईल. या गेटवरती मी अमरण उपोषणाला मी पगारे आत्माराम पगारे मी अमरण उपोषणाला बसणार आहे, मी असं सांगतो. आणि दुसरी गोष्ट की आमच्या बाईंना तुम्ही असं एकट्या समजू नका. आणि आमच्या बाई अहो चाळीस वर्षानंतर चाळीस वर्षानंतर या बौद्ध समाजाच्या जर कोणी प्रिन्सिपाल जर झाल्या असेल तर आमच्या कांबळे मॅडम. आणि एवढं तुमच्या पोटामध्ये दुखतं का? काय कारण आहे तुम्ही सांगा. आणि तुम्ही सांगते की नाही मॅडम तुम्ही ह्या जातीचे तुम्ही निघून जा. अहो आम्ही जर असा जर विचार केला ना तर मी शाळेच्या इथे एक बोर्ड लावेल, बोर्ड, आणि तिथे सांगेल की बौद्ध समाजाच्या विद्यार्थ्यांनी ह्या शाळेमध्ये ॲडमिशन घेऊ नका. चालेल का तुम्हाला? का हो कमिटीवाले, मी कमिटीला मी विचारतो, जगे साहेब तुम्हाला देखील मी सांगतो, आज इथे चेअरमॅन पाटील साहेब आहेत, त्या पाटील साहेबांना मी ह्या सांगतो या माध्यमामधून की जर असं जर होत असेल की आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, आम्हाला शाळेच्या गेटवरती उतरावं लागेल आणि आमच्या बाईला आम्ही न्याय देणार. आणि हे समजू नका की आमच्या कांबळेबाई एकट्या आहेत, पूर्ण समाज आणि वाशिंदच नाही तर संपूर्ण शहापूर जिल्हा, शहापूर तालुका आणि ठाणे जिल्हा देखील बाईंच्या पाठीमागे. आजच दुपारी साडेबारा वाजता आठवले साहेब उल्हासनगरला येतात आणि आम्ही गायकवाड मामा मी आणि शिष्टमंडळ आम्ही आठवले साहेबांकडे पण चाललेलो आहे आत्ता दुपारी, आणि साहेबांच्या देखील मी कानून टाकणार आहे. तर पत्रकार साहेबांना मी एकच सांगेल की ह्या माध्यमामधून की आमच्या बाईंना न्याय मिळाला पाहिजे, सुरेश रोटेंना त्याला शासन झालंच पाहिजे, त्यांना अटक झालीच पाहिजे, एवढं बोलून मी इथे थांबतो. जय भीम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.